नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज घोटावडे मुळशी इथे मैदान पार पडत आहे. आजच्या मुळशी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका व रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा गटाला पळाला आणि सर्जासोबत पळाला नाशिक एक्सप्रेस गुरु. मंडळी, गुरु आणि सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं, सेमीफायनलला पात्र झाले का, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मंडळी, आजच्या घोटावडे मुळशी या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जा आणि नाशिक एक्सप्रेस गुरु गट क्रमांक तेवीसमध्ये पळाले. गट क्रमांक तेवीसमध्ये पळाले आणि चांगलं जबरदस्त पळाले आणि चांगल्याच तुफान वेगाने पळाले आणि दणक्यामध्ये सेमीफायनलला आजच्या मुळशी घोटावडे या मैदानामध्ये ते पात्र झालेले आहे. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गटाला सुट्टा निकाल गुरुने आणि सर्जाने घेतलेला आहे. तर बघूया सेमीला नक्कीच गुरु आणि सर्जा चांगलेच पळेल आणि फायनलला नक्कीच पात्र होईल, याच्यामध्ये काही शंकाच नाही. तर भेटू समोर एका नवीन व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद. चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक करा.